जागतिक आदिवासी दिनानिमित्त हिरे भवन येथे अजित पवार गट राष्ट्रवादीच्या वतीने महिला मेळावा संपन्न जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस शिरसादभाई जहागीरदार यांच्या वतीने महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं धुळे शहरातील हिरे भवनात दिनांक नऊ ऑगस्ट रोजी हा महिला मेळावा पार पडला मेळाव्याच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून विविध महापुरुषांच्या प्रतिमांचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं जागतिक आदिवासी दिनानिमित्त इर्षादिरदार यांच्यातर्फे हिरे भवनात घेण्यात आलेला महिला मेळावा धुळे शहरात आदिवासी महापुरुषांचे पुतळे उभारण्याची यांची ग्वाही आदिवासी समाजा संपूर्ण जगभर आढळून येतो आदिवासी समाजाचा इतिहास फार मोठा आहे आदिवासी समाजातील महापुरुषांनी समाजासाठी जे कार्य केलं ते येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचविण्याची जबाबदारी पार पाडण्याचं आदिवासी समाजाचं कर्तव्य आहे ही जबाबदारी फक्त आदिवासी समाजाचीच नसून सर्व भारतीयांची आहे या जबाबदारीच्या अनुषंगाने धुळे शहरात भगवान वीर एकलव्य जननायक क्रांतिकारक बिरसा मुंडा तंट्या भील अशा महापुरुषांचे पुतळे स्वखर्चाने उभारून देण्याची ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रिषादभाई जहागीरदार यांनी दिले ते जागतिक आदिवासी दिनानिमित्त हिरे भवन येथे झालेल्या मेळाव्यात बोलत होते याप्रसंगी रिषादभाई जहागीरदार कैलास चौधरी जयाते साळुंखे गणेश धुळेकर महेंद्र शिरसाट रवींद्र आगाव नरेंद्र चौधरी कुणाल पवार उमेश महाले संजय अहिर रईस काझी समीर खाणे सरोजताई कदम सोहेल काझी आरिफ खाटीक मुजाहिद खाटीक संगीता खेरणार शीतल देवरे खरजाना शाह वंदना केदार चंद्रकला खेरणार सरला मोहिमिता पाटील ज्योतीमर साळे चंद्रकला श्रीसाठ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते या महिला मेळाव्याला महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती जाहीर आहे तर मला या ठिकाणी आपण आदिवासी समाजातून येतो आपण आदिवासी समाजात प्रतिनिधित्व करतो तर मला हे सांगा की जागतिक आदिवासी दिन हे कुणी जाहीर केलं कुणी जाहीर केलं बघा हे आपले समाजाची दुर्दैव आहे की जे देशातले सगळे राज्य देश असतात जगातले त्यांचं एक प्रमुख सरकार असतं ते संयुक्त राष्ट्र असतं सरकारांचं सरकार म्हणजे संयुक्त राष्ट्र आणि ते संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जागतिक आदिवासी दिवस हे जाहीर केलं तर म्हणजे आदिवासी समाजाला महत्व द्यायचं जगातल्या सरकारनी केलं भारतातलेल्या जगातल्या सरकारनी हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे आणि त्यामुळं आज आपण नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस साजरा करतो हे आपल्या समाजापर्यंत आपण कुठंतरी आपण पोचायला कमी पडतो आणि हे कमी पडल्यामुळं आपलं समाज नेहमी ने आपले आदर्श भगवान एकलव्य जे त्यागाचं प्रतीक आहे तट्ट्या भील जे समाजसेवेचं प्रतीक आहे आणि बिरसा मुंडा जे संघर्षाचं प्रतीक आहे त्या तिन्ही गोष्टींपासून आपला समाज लांब जाऊ राहिलं आपल्याला आपल्या समाजाचा इतिहास माहिती पडत आणि त्यामुळं आपला समाज भरकटत जातो आणि एक अशी परिस्थिती देशात निर्माण होती की आपल्या समाजाला चांगलं नेतृत्व भेटत नाही जर आपल्याला आपल्या समाजाचा विकास करायचा असेल तर आपल्याला चांगल्या नेतृत्वाबरोबर जायला लागल आपले मुलं मुली हे उच्च शिक्षित करायला लागतील आणि आपले समाजाचे महापुरुषांनी घालून दिलेले आदर्श ह्याच्यावर जर आपण पण चाललो तर निश्चित आपला समाज ह्या जगात राज्य केल्याशिवाय राहणार नाही आज मला हे आनंद होतोय